संतांकडे विश्रांतीचे स्थान मुक्ताबाई, संतांकडे जा, तुमच्या जीवनाचं भलं होईल. तुम्हाला पुण्य गोळा करायचं आहे ना, तुम्ही भक्तीच्या वाटेनं जा. भक्ती आपली माय आहे. नामदेवरांनी सांगितलं आपली माऊली आहे ती. आणि जगात अशी माय नाही की तिनं पोराला चुकीचा मार्ग दाखवला. बाबा अहंकार निशी घनदाट, गुरु वचने फुटली पहाट, माता भक्ती भेटली बळवंत, तिने मार्ग दाविला चोखट गा. ती सांगते जा जा, वाडा सायासी मनुष्य जन्म पावावा,
वाडा सायासे मनुष्य जन्म पावावा,
वियाला पुरुषार्थ तो कावाया दवडावा,
याला पुरुषार्थ वाया
हे काया वाचा मने करोनी मुरारी बळगावा,
काया वाचा मने
व्रते एकादशी करोनी परलोक ठाकावा.
उरले एकादशी परलोक सारावा.
आ ओम नमो भगवते वासुदेवाया, ओम नमो भगवते वासुदेवाया.
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते
अरे बाबा, वाडा सायासे सहज मिळालं का ते? आणि इतक्या सायासानं मिळवल्यावर तू काय मिळवतोय? या धनाचा न धरी विश्वास जैसी तरुवर छाया, याता याती न चुके तरी तू भोगसील काया, हरी भजने विन तुझे जन्म जाती वाया, या लागी वैकुंठनाथा तू चिंती पारे पाया. ओम नमो भगवते वासुदेवाया, ओम नमो भगवते वासुदेवाया. ज्ञानोबाराय बोलतात असा वासुदेव आहे ज्ञानोबारायांचा. ओम नमो भगवते वासुदेवाया, ओ पासून तर शेवटचा वासुदेवाय पर्यंत प्रत्येक अक्षरावर एक चरण ज्ञानोबारायांनी तुम्हाला आणि मला दिलं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.
या. त्यामुळं आपण कोण्या दिशेला प्रवाह करतोय याचा मानस, याचा विचार घेऊन शुद्ध पुण्य गोळा करायचा प्रयत्न केला. असा संप्रदाय एकच आहे जगाच्या पाठीवर, असा एकमेव संप्रदाय आहे ज्या संप्रदायानं पापाला तर पाप म्हटलंच, पण पुण्याला सुद्धा पाप म्हटलं. या विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आम्हाला काय माहिती तुम्ही इतकी गर्दी करणार नाही तर तिकिटावर ठेवलं असतं आपण. एक एक माणूस एक एक माणूस येतोय. मोठे मोठे उद्योगपती, आमचे इथे माऊली कार सर्व्हिसचे मालक तुकारामदादा भवर पाटील इथे उपस्थित आहेत. मराठवाड्यातलं महाराष्ट्रातलं एक तबल्याच्या क्षेत्रातलं क्रांतिकारी नाव आदरणीय संदीप सर गुंजकर आज उपस्थित आहे. आदरणीय दिनेश शेठ आहे. सगळी मंडळी, रामदादा आज उपस्थित आहे. सगळीच आहे हो. कोणाची नावं घ्यावी कोणाची सोडावी हा मला मोठा प्रश्न आहे. दिंद्रुडकर बरेच दिसतंय कीर्तनाला, लोणवळ बरेच दिसतंय, तेलगाव आहे. वा, चला, पापाला तर पाप म्हटलं पण पुण्याला सुद्धा पाप म्हटलं. त्यामुळे पुण्य गोळा कराय करण्याकरता आपण शुद्ध भक्तीतला प्रयत्न केला पाहिजे. अभंगाचा किती विचार मला म्हणता येईल मला माहिती नाही. प्रस्तावना जरी कळाली तरी तुम्हाला अभंग कळेल, कारण मनोगत सांगणारा तुकोबारायांचा अभंग आहे. आई वडिलांचं प्रत्येकच मुलाचं, प्रत्येक आई वडिलांचं मनोगत असतं प्रकाश महाराज, की आपल्या मुलांनी भक्ती सत्संग केला पाहिजे, टाळ आपल्या दारात वाजवले पाहिजे. आज सगळ्याच आई वडिलांच्या नशिबी हे पुण्य देवदेत. तुमच्या आई वडिलांनी खूप शुद्ध पुण्य गोळा केलं. मुक्ताबाई ज्ञानोबारायांची सेवा त्यांच्या आयुष्यामध्ये झाली असेल. भजन करणारा लेकरू तसा जन्म घेऊच शकत नाही. अहो व्यासांकडे शुकाचार्य येतात का? कारण एकमेव शुकाचार्य असे की अठरा हजार श्लोकाचं, तीनशे पस्तीस अध्यायाचं, बारा स्कंदाचं धन घेण्याची ताकद शुकाचार्यांकडे होती. असारे संसारे विषय विषसंगा कुलदिया क्षणार्धं क्षेमार्धं पिपद शुकगाथा तुलसुदाम. कोणाला द्यावं वाटतं आणि कोणाला घ्यावं वाटतं आताच्या काळात? कोणी घेत नाही. अहो आई वडिलांनंतर चेहरा पाहिला नाही त्यांचा उत्सव आहे हा. चेहरा पाहणाऱ्यांनी लक्षात ठेवणावा असा उत्सव आहे. मायबापाचा चेहरा आठवत नाही त्या लेकरानं केलेला उत्सव आहे. ज्यांनी चेहरे पाहिले कायमस्वरूपी त्यांना वेळ मिळत नाही. लाखो रुपये द्यायला तयार आहे आम्ही आज. द्या प्रकाश महाराजांची आई, द्या प्रकाश महाराजांचे वडील आणून. कोण देतंय? ज्यांना मिळाले ते बोलायला वेळ नाही. विशाल महाराज खोलीची प्रार्थना आहे तुमच्या चरणावर. हा जीवनातला हेकेखोरपणा सोडून द्या. अर्धा तास दररोज मोबाईल स्विच ऑफ करून आपल्या अशिक्षित मायबापांशी बोला. अशिक्षित फिरू द्या हो, पायाला पडलेल्या हाताला पडलेल्या सुरकुत्या भेगा जरा पाठीला लागू द्या. त्या एकदा पाठीला लागल्या की ताकद नाही महाराज. आपली हस्तरेषा कोणी बदलवेल? आईच्या हातात इतकी ताकद आहे. लेकरू आईला पितं त्यावेळेला हात जरी पोटावर फिरला तरी चाळीस हजार रोग आहेत म्हणे. त्या चाळीस हजार रोगाची निवृत्ती तिच्या पोटावर हात फिरवल्यानं लेकराची बालपणाच हरवून टाकते किंवा सहन करण्याची क्षमता देते. काय दान आहे. हाडं दिले, मांस दिलं, रुधिर दिलं तरी आपण सेवेला जात नाही. अवघड आहे महाराज सगळ्या गोष्टी.
घरात मोबाईल सोडून दुसरी माणसं कोणाशीच बोलत नाही. आईशी बोलून तर बघा, बापाशी बोलून तर बघा थोडा वेळ. तुमचा बाप दारुड्या असेल बोला, तो नालायक असेल बोला, त्याचं जीवन आहे ते. कसाही असला तरी तो तुमचा बाप आहे, आणि कसाही असला तरी बाप आहे. बाप बाप आहे, त्याला बाप म्हणून पहा जरा. बाप ही अवस्था एखाद्याच्या पोरीच्या लग्नात गेल्यानंतर कळतं महाराज. अहो एखाद्याची लेकबाई बिद्या व्हायला लागली की फोटो सेशन सगळं चाललेलं असतं तिथे. पण एखादी लेकबाई बिद्या होते, ओवाळणी घालायला सगळे येतात. इज्जतदार माणूस बिचारा पंक्तीला लोकांना वाढत असतो सकाळपासून, नवीन कपडे सुद्धा त्याला बदलायला वेळ मिळत नाही. मला बहीण आहे, मी पाहिलं हे सगळं. माझे वडील चौऱ्याऐंशी साली सरपंच होते. राजकारणात आमच्या वडिलांचा चांगला आनंद होता त्यांना, आजही आहे. आम्हाला एकुलती एक बहीण, नवीन वस्त्र घालायला मी माझ्या आयुष्यात माझ्या बापाला फक्त एकदा माझ्या बहिणीच्या लग्नात रडताना पाहिलंय मला, एकदाच. त्यावेळेला मी सरपंचाला नाही, त्यावेळेला मी एका चांगल्या मोठ्या माणसाला, वयस्कर माणसाला, गाव मानतंय त्या माणसाला नाही, एका मुलीच्या बापाला रडताना पाहिलंय. जो माझा बाप आहे, मी पाहिलंय त्या माणसाला रडताना पहिल्यांदा. अहो नुसतं ओवाळणी घालायला माणसं ज्यावेळेला बापाला आणतात, भेगा पडलेला पाय पाहिला आणि पैजामा घातलेला माणूस पाहिला, मळालेला, अंगावर भाजी उडलेली, भाताची शेतं उडले, सगळी माणसं ओवाळणी घालतात आणि फोटो सेशन करतात. पण ती लेक मात्र बापाच्या कमरेला मिठी मारते. सगळ्यात मोठं सुख आहे माणसाला ज्यावेळेला आपली लेक, आपलं लेकरू आपल्याला मिठी मारतं, सगळ्यात मोठं. मुलालाही बापाला मिठी घालावी वाटते, आईला मिठी घालावी वाटते, तिनं जवळ घ्यावं वाटतं, कुरवाळावं वाटतं. पण ती मिठी बऱ्याच लोकांच्या आयुष्यात असून सुद्धा त्या मिठीची ओळख होत नाही. म्हणून माझी प्रार्थना आहे, काळ फार धकाधकीचा आहे, ही जर मंडळी आपल्या जवळ असतील तर यांचा सांभाळ आपण केला पाहिजे. सकळ तीर्थाची धुरे, काय ओवी खर्च केली ज्ञानोबाऱ्यांनी. सकळ तीर्थ म्हणजे एक तीर्थ मिळत नाही, पाणी मिळेल. आता हे पाणी आहे बिसलरीचं तीर्थ आहे का ते? तुम्हाला स्वच्छ पाणी मिळेल. ज्ञानोबारे बोलता सुगंधी पाणी मिळेल, शीतळ पाणी मिळेल, थंड मिळेल, पण तीर्थ मिळणार नाही. पा काय ओवी आहे ज्ञानोबाऱ्यांची. स्वच्छे शीतळे सुगंधे जले होती सुखप्रदे, परिपवित्रत्व संबंधे तीर्थाचे नी. ज्ञानोबारे बोलतात स्वच्छ पाणी मिळेल, शीतळ पाणी मिळेल, सुगंधी पाणी मिळेल, पण तीर्थ मिळणार नाही हो. पण तुम्हाला जर देवानं आईन बाप दिला असेल तर जगातली सगळी तीर्थ भेगा पडलेल्या आईच्या पायाजवळ राहायला येतात, ते विसरू नका. सकळ तीर्थाची धुरी जे का माता पितरे तै सेवेसी कीर शरीरे. सहज भाव नाही त्या अभंगाचा, सहज ती ओवी खर्च नाही केली ज्ञानोबाऱ्यांनी. अहो जयाचे बिसाट शब्द, सुखे म्हणो येती वेद, ते सदेह सच्चिदानंद कान व्हावे. ज्ञानोबाऱ्यांच्या ओव्या तुकोबाऱ्यांची प्रमाण तुम्हाला मला बरं वाटण्याकरता नाहीच आहे मुळात. अहो जुन्या लोकांचा सांभाळ करत नाही म्हणून ही ओय आहेत, हे प्रमाण आहेत, नाही करत. आमचे एक हरिभाऊ महाराज जुना दृष्टांत सांगायचे, नाहीच सांभाळ होत म्हणे. एक बाई एसटीतून खाली उतरली आणि तिचा नवरा तिला विचारतो, का गं कुठं गेली होती? काय नाही म्हणे, तेच आपलं नेहमीचं कारण, आपल्याला मुलबाळ होत नाही. मग तू गेलती कुठं? मी जरा ब्राह्मण बोकडे गेली होती म्हणे. कशाला? ती मुलबाळाचं विचारायला. काय म्हटले ते? ते म्हणत तुम्हाला मुलबाळ होईल, पण त्याच्याकरता तुमची सासू मरणं अत्यंत गरजेचं आहे. जोपर्यंत ती बाई मरत नाही तोपर्यंत हा योग तुमच्या आयुष्यात येत नाही. ती म्हणे तुम्हाला काय वाटतं? काय वाटतं काय, घेऊन टाकू निर्णय. अगं म्हातारी मेले मेली काय राहिली काय, पोरग झालं पाहिजे, लेकरू झालं पाहिजे. हा दुसऱ्या दिवशी त्याच्या सासरवाडीला गेला, सासू घेऊन आला. ती म्हणे माझ्या आईला कशाला आणलं अगं? म्हणे समजा उद्या आपल्याला पोरग झालं, माझी आई तर आपण संपवणार आहे, पण ते लेकरू सांभाळायला कोणी जुनी बाई घरात पाहिजे ना, म्हणून हिला आणलं. ती बाई म्हणे काय माझा नवरा आहे, महादेवाच्या पुढचाच आहे. महादेवाच्या पुढं आमच्या भागात प्रत्येक मंदिरात नंदी आहे. तिला बरं वाटलं, बाबा ऐकतो माझा नवरा, ऐकतो माझा नवरा, समाधान वाटलं तिला. तो म्हणे घ्या लवकर निर्णय. अगं म्हणे थांब, एवढा प्रकाशबांनी सप्ताह आयोजित केला, महाराष्ट्रातले सगळे दिग्गज यायला लागले, एक एक दिवस भेट द्यायला, जेवढा सप्ताह होऊ दे जरा. काला झाला. ती बाई म्हणे लवकर निर्णय घ्या. बर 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 घेतो. हा हा एक दिवस दुपारी आपल्या आईजवळ गेला. आईला म्हटलं, आई तू कुठं झोपती ग? म्हणे इथं. तिची आई म्हणे इकडून. माझं ऐकशील का? काय? तिच्या आईच्या जागेवर तू झोप आणि तुझ्या जागेवर तिच्या आईला झोपव. असं का रे म्हणे बाळा?